Sharad Pawar असो की सुप्रिया सुळे, दोघेही एकाच डोक्याचे मास्टर माइंड हे समजायला उशीर लागला. उदयनराजेंना पाडा म्हटले तसे शरद पवार बारामतीत अजित पवारांना घरी बसवा असे का म्हटले नाही? 2019च्या सत्तेच्या सारीपाटावर शरद पवार वजीर होते, पण घोड्याची चाल सुप्रिया सुळे आणि अजित पवार खेळत होते. 4 जूनच्या निकालानंतर पवारांच्या राजकारणाचा नवीन अध्याय सुरू होईल. अजित पवारांचा माणूस सांगतोय तो विषय काय नेमकं घडलंय का? अजूनही फिरून फिरून मुद्दा हाच निर्माण होतो. शरद पवार आणि अजित पवार पुढे जाऊन एकी तर करणार नाहीत ना? उदयनराजेंना पाडा म्हटले, शरद पवारांची साताऱ्यात सभा लागली, माझी चूक झाली, हा माणूस आपल्याला पाडायचा आहे, हे स्टेटमेंट त्यांचं राहिलं. तिकडे मावळमध्ये सुनील अण्णा शेळके यांना सत्ता देऊन तिकीट देऊन माझी चूक झाली, शरद पवार म्हटले तिथेही तो माणूस पाडायचा आहे. असंच अजित पवारांनी आपल्या लेकीच्या प्रचारासाठी बारामतीत का म्हटले नाही की आपण अजित पवारांना घरी बसवा म्हणून? हाच प्रश्न आम्ही सुप्रिया सुळेंना केला होता. त्यावेळी त्यांनी काय उत्तर दिलं ते ऐका.
आम्ही बघितलंय उदयनराजेंना ज्यावेळेस त्यांनी दुसऱ्या पक्षात गेले त्यावेळी फक्त पवारांनी सभेत एकच म्हटलं, माझी चूक झाली, मी ते मान्य करतो, उमेदवार पाडायचं, एवढंच त्यांचं स्टेटमेंट होतं. बारामतीत का नाही म्हटले ते एकदा फक्त की माझी मुलीने 3 वर्ष 3 टर्म खासदारकी घेतली, मी तिला जर ठरवलं असतं तर केंद्रात मंत्रिपद देऊ शकलो असतो, मी सगळं अजितला दिलंय, पण अजित आज माझ्या विरोधात गेले, मला त्यांना पाडायचंय, का म्हणत नाहीयेत तुम्ही? पुढे तुम्ही पुन्हा एक होतायत की काय?
कारण का आमच्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत. आदरणीय पवार साहेबांनी 60 वर्षात आरेला कार्य कधीच म्हणलं नाही आणि आरेला कार्य म्हणायला एवढी ताकद लागत नाही, पण गप्प बसून सहन करायला जास्त ताकद लागते एक. आणि दुसरं, सगळ्याच गोष्टी आयुष्यातल्या ह्या बाहेर कॅमेरावर किंवा बाहेर बोलायच्या नसतात. हे माझ्यावर झालेले माझ्या आई आजीने केलेले संस्कार आहेत.
तर अर्थातच आमच्यावरती ते संस्कार नाही असं सांगून विषयाला पुन्हा एकदा गोल गोल घुमवलं गेलं. परंतु आता पुढे जाऊन आणखी उमेश पाटील यांनी केलेला दावा जो आहे तो महत्त्वाचा ठरतोय. आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्याचा रश्मी ठाकरेंचा हट्ट होता, मात्र शरद पवारांच्या नकारामुळे ते शक्य झालं नाही. त्यामुळे संजय राऊत आणि अनिल देसाई यांनी मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरे यांच्या नावाचा आग्रह पवारांकडे धरला होता. अजित पवार, सुनील तटकरे यांचा एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाला विरोध होता असंही त्यांनी म्हटलं गेलंय. हा संजय राऊत यांचा दावा पूर्णपणे खोटा आहे. मुख्यमंत्रीपदासाठी अजित पवार हे 2004 साली सक्षम नव्हते हे केवळ सांगण्याचं कारण आहे. खरं तर पक्षाचं नेतृत्व सुप्रिया सुळे यांच्याकडे देण्याचं स्वप्न तेव्हापासूनच होतं. त्यात अडथळा नसावा किंवा समांतर नेतृत्व तयार होऊ नये यासाठी शरद पवारांनी त्यावेळी मुख्यमंत्रीपद घेणं टाळलं असा दावा सुद्धा उमेश पाटलांनी केला. सुप्रिया सुळेंना आम्ही प्रश्न केला होता, जर भाजपा विरोधी एवढीच भूमिका आहे तर मग 2014ला भाजपला पाठिंबा का दिला? तर त्यांनी म्हटलं आम्ही आतून नाही बाहेरून पाठिंबा दिला होता. तेव्हाही सुप्रिया सुळे नेमकी काय म्हटल्यात ते एकदा ऐका.
जर असंच काहीसं पुढे जाऊन घडणार होतं तर 2014ला राष्ट्रवादीने भाजपला पाठिंबा दिलाच का?
तो बाहेरून दिला होता, आत जाऊन कधीच दिला नव्हता. आणि सरकार कोलमडून परत राज्यात इलेक्शन होईल हे नको म्हणून हे केलं.
तर आम्ही बाहेरून पाठिंबा दिला होता. आम्ही जर पाठिंबा देत नव्हतो तर सरकार येत नव्हतं आणि पुन्हा निवडणुका लागल्या असत्या आणि एवढा मोठा खर्च हा करावा लागला असता, म्हणून आम्ही सरकार स्थिर राहावं म्हणून आम्ही भाजपला पाठिंबा दिला, अशी फिरकी घेणारं उत्तर जे आहे ते सुप्रिया सुळेंनी दिलं होतं. पण एकंदरीत तुम्ही बारामतीचा प्रचार लक्षात घ्या. बारामतीच्या प्रचारामध्ये शरद पवार आणि सुप्रिया सुळेंनी थेटपणे अजित पवारांवर टीका केली नाही किंवा त्यांचं नेतृत्व, त्यांची ताकद कमी होईल किंवा त्यांचं अस्तित्व संपेल किंवा अजित पवार हे डॅमेज होतील असं कुठलंही विधान केलं नाही. त्यांनी शेवटपर्यंत भाजपाला टार्गेट ठेवलं. त्यामुळे आपल्या घरातला घरोबा टिकवून ठेवण्याचा प्रयत्न अजूनही शरद पवार आणि सुप्रिया सुळेंकडून होतोय. अजित पवार तरी शरद पवारांवरती बिनधास्त बोलतात, कारण ज्या पद्धतीने 2019ला पहाटेच्या शपथविधी मागे मिलीभगत होती असं वाटलं होतं, तसं आता वाटू नये म्हणून तर अजित पवार शरद पवारांवर टीका करत नाहीत ना, असे अनेक प्रश्न जे आहेत ते आजही निर्माण होत आहेत. त्यामुळे याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.